इथं सात वाजलेले आहेत. माझे कपडे वगैरे धुवून झालेले आहेत आणि सकाळचे आपलं झाडून जे तुम्हाला मी आत्ता आपल्या रुटीनमध्ये सांगणार आहे तसेच हे कामं माझे सकाळी सकाळी झालेले आहेत. मस्त असं वातावरण झालेलं आहे. बाहेर पक्ष्यांचा थोडासा किलबिलाट ऐकू येत आहे आणि सकाळचं शुद्ध वातावरण, सकाळची शुद्ध हवा ज्यावेळेस आपण बाहेर जाऊन घेतो ना त्याच वेळेस आपल्याला कळतं, नसता अन्यथा आपण कितीही सांगा असं आपल्याला कळत नाही. ज्यावेळेस त्याचा आनंद निसर्गरम्य वातावरणात जो आनंद भेटतो ना तो आपल्याला स्वतः घेतल्याच्या नंतरच कळतो. असो, माझा इथं कपडे धुवून झालेले आहेत, माझं स्वतःचं सुद्धा काम आवरलेलं आहे, दारातलं काम आवरलेलं आहे, स्वयंपाक इथे चालू आहे, चपात्या करत आहे, भाजी टाकलेली आहे, मुगाची सुकी फ्राय डाळ केलेली आहे, त्याचबरोबर इथं पोहे केलेले आहेत नाश्त्यापुरते.
होय. झालंय मिरची कुठे हम्म.
आणि हे बघा, मी जॉबला जाते तिकडचं वातावरण, डोंगराळ भाग, रस्ता आणि पाऊस पडून गेलेलं वातावरण कसं मस्त छान दिसत आहे आज.
नाही पुरायचं.
खूप म्हणजे म्हणजे रोजच इकडचं वातावरण असंच असतं. आणि हॅलो, नमस्कार, कसे आहात सर्वजण? सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ आणि ओम नमः शिवाय. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आनंदाचा व आरोग्यदायी जावो. तर कसे आहात सर्वजण? सर्वांना शुभ सायंकाळ. आजचा व्हिडिओसुद्धा मी संध्याकाळी सुरुवात केलेली आहे, कारण सकाळी खूप घाई गडबड होते, तर त्यासाठी म्हटलं चला जेव्हा आपल्याला वेळ भेटेल तेव्हा आपण करूया. तर आज माझ्या हातात दिसत आहे तुम्हाला वही. तर वही का घेतलेली आहे मी हातात? एवढ्यासाठीच घेतलेली आहे की आपल्याला प्रत्येकाचं काय होतं ना, आपण काय म्हणतो प्रत्येक वेळेस मुलं शाळेला चालले आता खूप घाई असती, डब्बा बनवायचा आहे, मला हे करणं होत नाही, ते करणं होत नाही, आणि प्रत्येकाचं वेगवेगळं काम असतं. तर त्यासाठी आपण थोडंसं टाईम टेबल बनवलं तर आपल्याला ते काम मॅनेज होतात आणि मॅनेज होतात आणि आपल्याला सगळे कामं करायला काय होतात, सोपी जातात. तर त्यासाठीच मी एक घरच्या हाऊसवाईफसाठी बनवलेला टाईम टेबल आहे आणि वर्किंग वुमनसाठी सुद्धा तुमची रिक्वेस्ट असेल, तुम्ही जर कमेंट आल्या तर त्याच्यावर सुद्धा मी बनवणार आहे.
तर इथं बघा, सकाळी उठल्यापासूनचा टाईम टेबल आहे. ह्याच्यामध्ये प्रत्येकाचं थोडंसं रुटीन चेंज असू शकतं, तर त्याच्यामध्ये आपल्याला थोडेसे बदलसुद्धा आपण करू शकतो, कारण प्रत्येकाचा टाईम हा एकच नसतो. प्रत्येकाच्या सवयी ह्या प्रत्येकाच्या घरासारख्या नसतात, म्हणजे थोड्या थोड्या वेगळ्यासुद्धा असतात. तर इथे बघा, सुरुवातीपासून तुम्हाला मी दाखवते, दिसतंय का नाही बघा. इथे सुरुवातीला दाखवते, सकाळी पाच वाजता उठणे. खरं तर साडेचारला उठायला पाहिजे आपण, पण साडेचारला आजकाल कुणीच उठत नाही. खरं जर सांगायला गेलं तर कुणीच उठत नाही, भले मी सुद्धा नाही उठत, कारण आपल्याला काम आपल्या हातात असतं, आवरायचं न आवरायचं, आणि सगळ्यांना कंटाळा हा येतो. तर पाच वाजताचा हा मिनिमम टायमिंग आहे आणि पाच ते सहाच्या दरम्यानमध्ये सगळ्यांनी उठायलाच हवं. ज्याला ज्यांचं कुणाचं काम फास्ट आहे त्यांनी सहाला उठलं तरीही चालेल, पण त्याच्यामध्ये आपल्याला स्वतःला वेळ भेटत नाही. आणि खरंच जर टायमिंगमध्ये आपण काम करत असू तर त्यावेळेस काय होतं, दहा मिनटं जरी लेट झाले ना तर तेवढेच पुढच्या पुढच्या कामालासुद्धा दहा मिनटं होतात. तिथं आपण कधीच आपण ठरवलेल्या टायमिंगमध्ये जात नाही, कारण आणि जी कधी एखाद्या वेळेस कमी टायमिंगमध्ये जरी आपण आवरलं तर आपल्याला वाटतं वेळ आहे आपल्याकडे. तर असो, मी सुरुवात करते, कारण व्हिडिओ खूप मोठा होईल नंतर. पाच वाजता काय करायचं, उठायचे. पाच वाजता उठणे. तर तुम्हाला ह्याचा काढता येत असेल तर स्क्रीनशॉट वगैरे सुद्धा तुम्ही काढू शकता. मी तुम्हाला एकदा ह्याचे बॅक कॅमेऱ्याने फोटो वगैरे टाकेल आणि नंतर हे सुद्धा करेल. तर पाच वाजताचा टायमिंग आहे उठणे. उठल्याच्या नंतर पहिले दहा पंधरा मिनटं मी तुम्हाला सांगेल तुम्ही मेडिटेशन करा किंवा एक दहा मिनटं तरी स्वतःसाठी व्यायाम करा किंवा एक सूर्यनमस्कार करा. तुम्हाला जे जमेल ते करा, कारण टायमिंगवर जर पकडलं तर भरपूर कामं होतात. आणि दुसरं म्हणजे आहे पाच ते आणि नंतर मग आपण पहिलं काम काय करतो, थोडंसं आपलं फ्रेश व्हायचे जे पण सगळे उठल्यावर नंतरचे आपले कामं असतात ते कामं आपल्याला करून घ्यायचे आहेत. आणि दुसरं आहे साडेपाच ते सहा. तर प्रत्येकाचं काम असतं, प्रत्येक स्त्रीचं काम असतं. पहिलं उठलं की आपलं अंगणात अंगणातील झाडून सडा रांगोळी वगैरे असतं. आजकाल सडा कोणी शिंपडत नाही आहे, पण शक्यतो घरातील पहिलं झा दाराबाहेरचं पहिलं झाडून काढणं, त्याने आपली निगेटिव्हिटी जाते. दारामध्ये सडा टाकल्यावर त्यानं काय होतं, आपल्या घरामध्ये एक पॉझिटिव्ह वातावरण तयार होतं. दारामधली रांगोळी आणि दारामधलं अंगण जे आपण स्वच्छ केलेलं असतं त्यामध्ये. तर असं आपलं अंगणातील पारसं मोडायचं म्हणेल मी तुम्हाला. पारशा कामाची सुरुवातीपासूनच आपल्या दिवसाची सुरुवात होते, तर ते काम आपलं पहिलं असतं. कारण मनच आहे की घराची कळा अंगण सांगतं, त्यामुळे अंगणसुद्धा आपलं स्वच्छ ठेवणं तेवढंच गरजेचं आहे. पायपुसणी झटकून घेणं पहिले आणि नंतर दार झाडून घेणे. दारामध्ये तुम्हाला शक्य होत असल्यास थोडंसं हळदीचं पाणी शिंपडत जावा, नसेल होत तर तुम्ही आपलं साधं पण टाकत जा, धुवून घेत जा, सडा टाकत जा, काही पण करा. तर चला ते झालं सहा ते हे साडेपाच ते सहापर्यंतचं काम. दुसरं आहे सहा ते साडेसहापर्यंतचं, तर त्यामध्ये स्वतःचं आवरणं. स्वतःचं आवरणं काय आहे तर ब्रश करणे, आपलं गरम पाणी पिणे, थोडंसं काही तुम्ही घेत असाल ज्यूस वगैरे काढा वगैरे तर ते घेणे. त्यामध्येच दुसरं म्हणजे आहे आपले आंघोळ, आपलं डोकं विचरणं, थोडासा मेकअप वगैरे कोणी करत असेल तर, तर डेलीसाठी मला वाटत नाही कोणी, सगळेजण आपण मेकअप वगैरे करतो. तर आपलं डेलीचं जे काम आहे थोडंसं स्वतःला देणारे पाच दहा मिनटे आणि आपले दैनंदिन कामे. तर चला ते झाले साडेसहापर्यंतचा टायमिंग. साडेसहा ते सात आपली असते देवपूजा. तर प्रत्येकच जण ह्याच टायमिंगमध्ये देवपूजा करेल असं काही नाही, पण ह्या टायमिंगमध्ये जर उठला आपण तर सातला आपली देवपूजा होते, किंवा सातला आपण देवपूजेला लागलो तरीसुद्धा आपली साडेसात वाजेपर्यंत होते. तर सात वाजेपर्यंत. आणि ज्या गृहिणी देवपूजा करीत नसेल, ज्यांच्या घर घरामधले पुरुष उत्साही असतील देवपूजाला किंवा मुलं करीत असतील, तर त्यांनी दुसरी कामं त्या टायमिंगमध्ये करायची आहेत, जे की मुलांना चहा पाणी बनवून देणे, कारण मुलं आपल्याबरोबर उठलेली नसतात, मुलांचं पण सकाळी सकाळी आपल्याला काहीतरी बघायचं असतं. आणि तिसरं पण तरी आपण तुळशीची पूजा तर करतोच, ज्या करतात ना त्यांच्यासाठी ते आहे आणि प्रत्येकाने करायला पाहिजे, आणि ज्याला जसा वेळ भेटेल तसं. आता मला तर सहाला कामाला जायचं म्हणलं तर मला तुळशीची पूजा होत नाही, त्या दिवशी मी करत पण नाही. मला जसं होईल तेच मी पण करते आणि तेच तुम्हाला सांगते. तर चला सात ते साडेआठपर्यंत. पण हा टायमिंग टाईम टेबल मुलांच्या शाळा किंवा आपले घरचे वर्कर पुरुष लोकं ज्यावेळेस कामाला जातात त्यावेळेस आपल्याला हे घरातल्या ना सगळ्यांना आवरून देणं गरजेचं असतं. त्यासाठी हा टाईम ठेवणं टाईम टेबल ठेवणं पण गरजेचं असतं. तर आपला सात ते साडेआठपर्यंत नाश्ता बनवणे, जेवण बनवणे आणि ते काम आपलं एक तासामध्ये करून घ्यायचं आहे. आणि एक ते दीड तासामध्ये आपला कसाही स्वयंपाक करा तुम्ही आवरतो डेलीचा जो आहे तो. तुम्ही दोन भाज्या करा, नाश्ता बनवा किंवा चपाती भाजी बनवा, कुठलंही काम तुमचं असू दे, त्यापैकी दीड तासामध्ये ते आवरून जातं.
आणि साडेआठ ते नऊपर्यंत मुलांचे डबे भरून देणे, त्यांचा नाश्ता वाढून देणे, आपण नाश्ता करणे, मुलांना नाश्ता देणे, सगळ्यांनी नाश्ता वगैरे करून घेणे. आणि नऊच्या नंतर आहे ते म्हणजे स्वयंपाक आवरलं की पहिलं काम, आपल्याकडे काही मशीन वगैरे नसतात, ज्यांच्याकडे आहेत त्या मशीन लावतात किंवा बरेच म्हणजे कोणी धुणं भांडेवाले असतात, तर हाऊसवाईफमध्ये धुणं भांडेवाले कोणाच्याच घरी नसते, तर मशीन वगैरे ज्यांच्याकडे आहे ते मशीन यूज करतात, त्यांच्यासाठी मशीन लावणे नसेल तर माझ्याकडे तर नाही, माझं कुठलंच काम मशीनी नाही, प्रत्येक काम माझं हातानेच असतं. भले ते कपडे एक बकेट असू दे, दोन बकेट असू दे, ते हातानेच असतं. तर पहिलं काम पावसाळ्याच्या दिवसामध्ये मुलांची शाळा, हे दोन्ही कामं आपले म्हणजे पावसाचं वातावरण, मुलांची शाळा दोन्ही एकाच ह्याच्यामध्ये येतं. तर त्यावेळेस पहिलं काम कपडे धुवून घेणं, म्हणजे कपडे वाळतात पण आणि आपलं एक मोठं काम झाल्याचं समाधान आपल्याला लाभतं. बाकीचे कामं छोटे मोठे असतात. आणि कपडे पण धुवायला आपल्याला एक तासभर जात नाही, तर एक अर्धा पाऊण तासामध्ये कपडे धुणं होतात, राहिलेल्या पंधरा वीस मिनिटामध्ये भांडेसुद्धा होतात. तर एक तासामध्ये हे सुद्धा कामं आपले होतात. राहिले दहा ते अकरापर्यंत आपली रोजची डेलीचं थोडीफार म्हणजे जसं की टी व्ही असेल त्याच्यावर हात मारणे, कॉट असेल त्याच्यावर हात मारणे, थोडीशी आवरावरी करणे, ती डस्टिंग वगैरे करून घेणे आणि आपला थोडासा पसारा जास्तीचा पडलेला असेल तर तो आवरणे. आणि अकरा ते बारापर्यंतचा टायमिंग जो आहे तो म्हणजे आपली जे पण कोणी बाथरूम वगैरे स्वच्छ करीत असाल तर त्यांच्यासाठी आहे. जे नसतील करत त्यांनी मला तर वाटते बाथरूम आंघोळ झाल्यावर स्वच्छ करणं चुकीचं आहे. तर तुम्ही हे आंघोळीला गेल्यावरच सकाळी सकाळी एक हात मारून घेतला तरी होऊन जातं, तर ते काम तेव्हाच करून घेत जा. आणि तुम्हाला नसेल त्यावेळेस वेळ भेटत तर सगळी कामं आवरल्याच्या नंतर एकदा आपली लादी पुसणं आणि बाथरूम क्लिनिंग वगैरे होऊन जातं, जे की मोपिंग क्लिनिंग जे सगळं आहे तेच. तर चला अकरा ते एकपर्यंत आहे. समजा आपल्याला दुसरं कुठलंही काही नवी नवं जुनं काम असेल, एखादं दळण करणं म्हणा किंवा एक कपाट आवरणं म्हणा, कुठलेही एखादे जे कामं असतील ते नसतील तर आपण काय करायचं आहे, आपल्याला काही मसाले बनवायचे असतात, काही संपलेलं असतं ते भरायचं असतं, काही म्हणजे पीठ भरणं असतं, कधी पिठाचे डबे वगैरे घासणं असतात, कधी कधी चहाची मसाले पावडर तयार करून ठेवायची असते. असे अनेक कामं करायची म्हटलं तर आपल्या मागं असतात आणि ते टापण टिपणाने होतात किंवा एक आठवड्याची पूर्वतयारी म्हणा, असे काही कामं असतात तर ते कराय ते आपण करायचे आहे. चला दोन ते तीनमध्ये आपल्याला काय करायचं आहे, जेवण वगैरे. जेवण केल्याच्या नंतर आपलं थोडंसं न सेकंड टायमिंगचा आवरण्याची सुद्धा वेळ होते किंवा आपण दहा पंधरा मिनटं रिलॅक्स होतो, कुणाचा फोन वगैरे येतो त्याच्यावर पण आपला टाईम जातो. तीन ते चार सकाळी धुतलेले कपडे क काढणे, त्याच्या घड्या घालणे, थोडंसं झाडून काढणे आणि त्याचबरोबर ह्याच्यामध्ये आपला टाईम जातो. तर त्याच्यामध्येच तेवढा टाईम जातो, कारण घड्या वगैरे घालतो आपण, सगळी कपडे जागच्या जागेवर ठेवून देतो त्यामुळे. आणि आणि तीन ते चारच्या दरम्यान आपल्याला काय करायचं आहे, झाडून आणि कारण पाचच्या नंतर झाडझूड ही खरं म्हणायचं तर करायची नसते आणि खरंच आपल्याला जर वेळ असेल तर त्या टायमिंगमध्ये तुम्ही नाही करायला पाहिजे, कुणीच नाही करायला पाहिजे. पण आपल्याला कामावून येऊन जर आपलं घर स्वच्छ नसेल तर आपल्याला थोडीशी स्वच्छताही करावंच लागते. त्यावेळेस तुम्ही करायची स्वच्छता, कचरा वगैरे बाहेर नाही टाकायचा. तर चला, सगळीच कामं जर आपण शास्त्रशुद्ध पद्धतीने केले तर आपल्याला सगळेच नियम जे आपण गृहस्थ आश्रमात असतो त्याच्यामध्ये आपल्याला पाळणं होत नाहीत. तर चला, चार ते पाचपर्यंत मुलं आले तर मुलांना दूध देणं असतं, भाजीपाला निवडणं असतं, झाडू मारणं असतं. तर हे काम आपले झालेले आता सांगितलेले आहेत. बाकीचं जे थोडंसं रुटीन आहे ते तुम्हाला मी फक्त फोटो काढून दाखवते. आणि नंतरचं पाच ते सहामध्ये भांडी घासणं, पण आपली चहा पाण्याची थोडीफार भांडी असतात ती घासून घेणे आणि किच थोडंसं किचन आपण स्वयंपाकाच्या अगोदर हात मारतो, सकाळपासून जे आवरावरी आपण करून ठेवलेली असते त्यानंतर संध्याकाळच्या स्वयंपाकाच्या आधीसुद्धा आपण थोडासा हात मारतो. त्यानंतर सहा ते सातच्या दरम्यानमध्ये दिवस मावळलेला टाईम असतो, त्यावेळेस आपण उंबऱ्याची पूजा करतो, की कुणी संध्याकाळी करतो कुणी सकाळी करतो, ज्याला जसा वेळ भेटेल तसं, पण जास्त करून शक्यतो ही पूजा सकाळीच असते. संध्याकाळी असते शुभम करोती, आपला दिवा लावणं, मुलां मुलं आपल्यासोबत म्हणत असतील तर त्यांच्याकडून सुद्धा करून घेणं, तर हे कामं आपले असतात. त्याचबरोबर आपली स्वयंपाकाची पण तयारी असते आणि सात ते आठमध्ये असतं आपला स्वयंपाक करून घेणे. नंतर आठ ते दहा किंवा अकरापर्यंत, जास्त करून दहापर्यंत झोपणं म्हणजे बेटर आहे. तर चला, आठ ते नऊ जेवण करणे, एक तास काही जेवायला लागत नाहीत, पाऊण तासामध्ये आपलं जेवण होतं. पंधरा मिनिटामध्ये जे पण जेवण करताना ला आपण लावलेला म्हणजे आणलेला पसारा असतो तो उचलणे आणि तिथली साफसफाई करणे. साडेनऊच्या नंतर भांडी करणे, किचन आवरणे. त्यानंतर साडेनऊ ते दहा नंतर आपलं अंथरूण घालणे किंवा आपण थोड्याफार छोट्या मोठ्या गप्पा मारतो इकडच्या तिकडच्या सगळ्यांसोबत बसणे आणि दहाच्या नंतर आपण झोपून घेणे. आणि वा हाच जर टाईम कुणाला जास्तीचा लागत असेल तर तो अकरापर्यंत जरी केला तरीही चालेल. तर चला, हा टाईम टेबल तुम्हाला आवडत असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तर ह्याचा तुम्हाला मी फोटो शेअर करते, तरी पण एकदा तुम्ही स्क्रीनशॉटसुद्धा घेऊ शकता.
काय करा, खिचडीच करा ना.